nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या वतीने, फ्रंटलच्या वतीने, विभागाच्या वतीने व सेलचे जे खामगावचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांच्या वतीने खामगावला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, हे खामगाव दौऱ्यावर येत आहे आणि माझ्या निवासस्थानी ते येणार आहेत आणि त्यांचा सर्वांच्या वतीने सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि कोरोना काळामध्ये त्यांनी भरीव काम कोरोना काळात केलं आणि कालांतराने त्यांना राजकीय परिस्थितीत आपल्याला जाण आहे की त्यांना राजीनामा द्यावा लागला, परंतु खामगाव दौऱ्यावर येत आहेत आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे ते एक प्रमुख आहेत, त्या नात्याने आम्ही त्यांचा सत्कार केला पाहिजे हा विचार समोर आला आणि त्यातून आम्ही त्यांचा मोठा सत्कार खामगावमध्ये करत आहोत.
बुलडाणा जिल्हा हे लोकसभा मतदारसंघाचा काँग्रेसकडे होता पहिलेपासून, तर आता आपण काही मागणी करणार आहे का की काँग्रेसच्या उमेदवाराकरता देण्यात यावं म्हणून जागा सोडण्यात यावी?
नाही, काँग्रेस पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्यामध्ये मी माझी काँग्रेस सेवा दलाचा कार्यकर्ता या नात्याने भूमिका मांडलेली आहे की हा काँग्रेसकडेच मतदारसंघ असावा, परंतु आपल्याला राजकीय परिस्थिती माहीत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जागा वाटपामध्ये आता तीन पक्ष आणि इंडिया आघाडी यामध्ये कोणाला तरी एक पाऊल मागे पुढे व्हावं लागणार आहे आणि त्यामध्ये जर ही जागा शिवसेनेला सुटली तर काँग्रेस पक्ष शिवसेनेच्याही पाठीशी, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मोठा पक्ष जरी असला तरी शिवसेनेच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून हा उभा राहण्यास तयार आहे.
खामगाव मतदारसंघामध्ये काँग्रेसचे 2-3 गट दिसून येतात, आपण मात्र या सत्काराच्या माध्यमातून सर्व गट एकत्र आणून सत्काराचं आयोजन करण्यात आलं आहे.
नाही, मी आधीच सांगितलं की काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी व सर्व विभागाचे पदाधिकारी ह्या सर्वांमिळून हा विचार समोर आला आणि त्यातून आम्ही हा सत्कार करणार आहोत. आणि आपण म्हटल्याप्रमाणे असे गटटट कुठे खामगावमध्ये नाहीत आणि सर्वांच्या वतीने हा सत्कार आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.